मकर संक्रांत हा दिवस सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी सूर्य दक्षिणायनातून uttarayanात प्रवेश करतो. यामुळे हिवाळ्याची तीव्रता कमी होऊन वातावरणात उबदारपणा येऊ लागतो. हा दिवस केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर शेतकरी, समाज आणि कुटुंबासाठी नवीन हंगामाची सुरुवात साजरी करण्याच्या उत्सवाचा विशेष काळ आहे. महाराष्ट्रासह भारतभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास marathi पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रात आणि अनेक भागात या दिवशी लोक एकमेकांना tilgul देतात आणि tilgulghyagodgodbola असे म्हणतात. पण त्यामागचा अर्थ काय आहे हे आज आपण पाहूया. प्रथम समजून घेऊया मकर संक्रांत म्हणजे काय. या सणाचा दिवस त्या काळात येतो जेव्हा सूर्यदेव आपला दक्षिण दिशेचा मार्ग पूर्ण करून उत्तरेकडे प्रवास सुरू करतात. या बदलाला सूर्याचा मकर राशीत प्रवेश असे म्हणतात. मकर संक्रांतीचा हा खगोलशास्त्रीय बदल फक्त ऋतू परिवर्तन दर्शवत नाही, तर तो नवीन आरंभाचे प्रतीक दर्शवतो. शेतीत नवीन हंगामाची सुरुवात होते. हा काळ शेतकऱ्यांसाठी आनंदाचा आणि कृतज्ञतेचा असतो. या सणाला एक महत्त्वाचा पैलू म्हणजे मानवी नातेसंबंधातील गोडवा आणि एकता. हा दिवस आपल्याला शिकवतो की जशी सूर्याची दिशा बदलते तशीच आपणही जीवनात सकारात्मकतेकडे वाटचाल करावी. महाराष्ट्रात आणि इतर भागात या दिवशी tilgul म्हणजेच तीळ आणि गूळ यांचं संयोजन विशेष मानलं जातं. या संयोजनातील प्रत्येक घटकाचं स्वतःचं असं महत्त्व आहे. तीळ हा आयुर्वेद, पुराण आणि आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत शुभ आणि पवित्र घटक मानला जातो. विशेष मृत्यूपश्चात पितृकर्म, तर्पण आणि इतर विधींमध्ये तिळाचा वापर श्रद्धेने केला जातो. हिंदू पुराणानुसार यमदेवाने तिळाला आशीर्वाद दिल्यामुळे त्याला अमरत्वाचे बीज मानले गेले आहे. थंडीच्या हंगामात तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ असल्यामुळे शरीराला आवश्यक उष्णता मिळते, ज्यामुळे आरोग्यदृष्ट्या फायदा होतो. तसेच या दिवशी तिळाचा वापर करून स्नान, तर्पण, तैलाभिषेक इत्यादी शुभकर्म केले जातात, ज्यामुळे पापकर्म दूर होतात अशी श्रद्धा आहे. या सर्व कारणांमुळे तिळगुळाच्या परंपरेला धार्मिक, सामाजिक आणि आरोग्यदृष्ट्या महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले आहे. सामाजिकदृष्ट्या जुना वादविवाद, कटुता अशा गोष्टी विसरून गोड बोलण्याची आणि स्नेह वाढवण्याची संधी tilgul वाटणीमुळे मिळते.
याशिवाय पिकवलेली कापणी संपली असून नवा हंगाम सुरू झाला आहे, त्यामुळे या सर्वांचा आभार व्यक्त करण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर tilgul खाणे किंवा वाटणे नव्या आरंभाचे प्रतीक मानले जाते. महाराष्ट्रात ही परंपरा फारच उत्साहात साजरी केली जाते. काही भागात हळदी कुंकू हा कार्यक्रमही साजरा होतो. विवाहित महिला एकमेकींना भेटतात, tilgul आणि भेटवस्तू देतात. नववधूंना हळदी कुंकवाच्या दिवसांमध्ये सजवून विशेष आनंद अनुभवायला मिळतो. थंडीत काळा रंग परिधान करणे ही परंपरा शरीराला उबदार ठेवण्यास मदत करते आणि सणाच्या वेळी सौम्यपणा, शिस्त आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की tilgul वाटणे फक्त खाद्यपदार्थ वाटण्यापुरते मर्यादित नाही, तर ते सूर्यनिष्ठेच्या प्रवासाचे, उष्णतेच्या वाढीचे आणि शेतकऱ्यांच्या परिश्रमाचे व समाजातील बंध वाढवण्याचे प्रतीक आहे. मकर संक्रांतीत सर्वजण मित्रमंडळींसह आणि कुटुंबासोबत पतंग उडवण्यात रमतात. गुजरातसारख्या ठिकाणी लाखो पतंग आकाशात उडताना पाहायला मिळतात, जो थंडीमध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याचा उत्तम मार्ग आहे. तसेच लहान मुलांना bornahan घालण्याची परंपरा देखील आहे, ज्यात हरभरे, ऊसाचे तुकडे, मुरमुरे, हलवा आणि आधुनिक काळात चॉकलेट, बिस्किट हे देखील वापरले जातात. सण आपल्याला आनंद, उत्साह आणि नवचैतन्य देतात. रोजच्या धकाधकीतून थोडा वेळ काढून आपण सणाचा आनंद घेतो आणि त्यातून मिळालेली ऊर्जा दिवसेंदिवस उपयोगी पडते. म्हणून प्रत्येक सण उत्साहाने साजरा करावा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. Aika हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.